नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार विषय इंग्रजी या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील Let's Speak हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is thirty eight means अडतीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson Let Us Speak. Listen, read aloud and use. ऐका, मोठ्याने वाचा आणि वापरा. A says, come over to my house tomorrow. ए म्हणतो, उद्या तुम्ही माझ्या घरी या. किंवा असं पण म्हणू शकतो, come over to my house today. आज तुम्ही माझ्या घरी या. B says, what time? B म्हणतो कधी? A says, at five in the evening. पाच वाजता, संध्याकाळी पाच वाजता. किंवा ॲट फाईव्ह ओ क्लॉक असं पण आपण म्हणू शकतो. फाईव्ह ओ क्लॉक, पाच वाजता. A says, we are going to see a play. ए म्हणतो आम्ही नाटक पाहायला जाणार आहे. B says, when are you going? B म्हणतो केव्हा जाणार आहात? A says, tomorrow at six o'clock. उद्या सहा वाजता. किंवा this evening at seven o'clock, या संध्याकाळी सात वाजता. Or tonight nine o'clock, आज रात्री नऊ वाजता. किंवा today at three o'clock, आज तीन वाजता. असं वेगवेगळे वाक्य आपण बनवू शकतो. Understood student? समजलं बालमित्रांनो? Pranav says, hello Vaibhav, where are you going? Are you going home? तर प्रणव काय म्हणतो, नमस्कार वैभव, तुम्ही कुठे चालला आहात? तुम्ही घरी चालला आहात का? असे तो विचारतो. Vaibhav says, no, I am going to the market. Do you want to come with me? वैभव म्हणत आहे, मी बाजारला चाललो आहे, तू माझ्याबरोबर येशील का? किंवा वैभव असेही म्हणू शकतो, no, I am going to the hospital. Do you want to come with me? Vaibhav असेही म्हणू शकतो की मी दवाखान्यात चाललो आहे, तू माझ्याबरोबर येशील का? किंवा असंही म्हणू शकतो की no, I am going to the park. Do you want to come with me? मी बागेत चाललो आहे, तू माझ्याबरोबर येशील का? अंडरस्टूड? अशा पद्धतीने आपण आलटून पालटून वेगवेगळे शब्द वापरून वाक्य तयार करू शकतो. Now next, aunty said, hello children, how are you? Aunty म्हणतात, मुलांनो, कसे आहात? Isha and Uday says, "Fine, aunty, thanks." तर दोघेही म्हणतात, आम्ही छान आहोत, आभारी आहे. Aunty says, "What's going on?" Aunty म्हणतात, काय चाललं आहे तुमचं? Isha says, "I am reading." Isha म्हणते, मी वाचत आहे. Uday says, "I am making a chart." उदय म्हणतो, मी एक तक्ता बनवत आहे. Aunty says, "That's nice. And what's your mother doing?" तर आंटी म्हणतात, हा, खूपच छान. आणि तुमची आई काय करत आहे? Isha says, "She is working on her laptop." Isha म्हणते, ती तिच्या लॅपटॉपवर काम करत आहे. किंवा ईशा असेही म्हणू शकते, "She is cooking." ती स्वयंपाक करत आहे. She is sleeping. ती झोपलेली आहे. She is watching T V. Isha असेही म्हणू शकते की ती टी व्ही पाहत आहे. आई टी व्ही पाहत आहे. अशा पद्धतीने आपण संवाद किंवा कम्युनिकेशन करायला शिकायचं आहे. Understood, student? You should read this dialogue again. हा संवाद तुम्ही पुन्हा वाचावा. Which will develop your communication skill. ज्यामुळे तुमचे
संवाद कौशल्य विकसित होईल. Understood, students?